Audio Jungle.
Chandraji दहागणे गत महिन्यात ते आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले असून त्यांची सुकन्या इशिका हिने सुद्धा एम बी बी एसची पदवी रशिया येथून प्राप्त केलेली आहे. या दोघांचाही सत्कार सोहळा व्हावा असं आप्तेष्टांना वाटलं. हा योग आज दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जुळून आलाय. त्यानिमित्ताने आज आपण हरिश्चंद्र दहागणे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या शैक्षणिक कार्याचा प्रवास आणि त्या प्रवासानंतर ते आपल्या एक सेकंड इनिंग म्हणूया, त्या दुसऱ्या आयुष्याच्या पायरीवर ते पदार्पण करत आहेत. ते जरी निवृत्त झाले असतील पण या अनुषंगाने त्यांची सामाजिक आणि कौटुंबिक जबाबदारी काय असेल, आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
नेमकं काय सांगाल की तुमचा शैक्षणिक कार्याचा प्रवास कसा सुरू झाला आणि आपल्या सेवानिवृत्तीपर्यंत आपली काय कार्यतत्परता?
मी माझं डी एड आटपल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला माझं डी एड झालं. परंतु मला असं वाटलं की जे अध्यापनाचं क्षेत्र याकडे नाही जावं असं वाटलं. त्यानंतर मी बी एस सी केलं आणि आमच्या मित्रपरिवाराकडून मी या क्षेत्राकडे वळलो. पण एकोणीसशे नव्वदपासनं मी या जिल्हा परिषद सेवेमध्ये आलो आणि प्रामाणिकपणे याचं कार्य केलं आणि त्या कार्याचा मला अतिशय आनंद होत आहे की माझ्या हातून जे चांगले विद्यार्थी घडलेत, कोणी इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलेले आहेत आणि असे विद्यार्थी जेव्हा मला मिळतात, भेटतात, तेव्हा मला खूप आनंद होतो.
ती आपल्या कार्याची पावती असते.
हां हां ते आपल्या कार्याची पावती आहे.
तो एक अभिमानाचा किंवा अभिनंदनास्पद जरी आपल्याला तो प्रसंग वाटत असेल तर तुमच्या या कारकिर्दीत असा काही प्रसंग घडलाय का
कोणता, कशा पद्धतीचा?
की जेणेकरून आपल्याला आपल्याच विद्यार्थ्यांनी ती आपल्याला पावती दिली असेल?
हो, कारण मेडिकलमध्ये जेव्हा मी एका प्रसंगाने गेलो तर त्यांनी सहज म्हटलं की सर तुम्ही मला शिकवलं म्हणजे कोणती अडचण आहे, अशा पद्धतीनं त्यांनी मला असं खूप सहकार्य केलं आणि त्यावेळेस मला खूप बरं वाटलं की माझे विद्यार्थी या ठिका यापर्यंत आलात आणि आमची मदत केली.
शिक्षणाचा वसा घेतलेले दहागणे सर, तुमच्या अर्धांगिनीबद्दल काय मत आहे?
अर्धांगिनी माझ्यासोबत होती म्हणूनच मी एवढं मोठं कार्य करू शकलो. कारण सकाळी पण म्हणजे मी जो वसा घेतला त्या वसाला सपोर्ट देण्याचं काम माझ्या पत्नीने केलं. सकाळी म्हणजे जेवणपासून तर म्हणजे जे कामं म्हणजे वेळेवर व्हायला पाहिजे ती करत गेली आणि म्हणूनच माझा जिल्हा सत्कारसुद्धा पंचायत समिती स्तरावरही सत्कार झाला, जिल्हा स्तरावरही सत्कार झाला की चांगल्या कार्याची पावती मला माझ्या पत्नीमुळे मला मिळाली, यात मला समाधान.
ही अभिनंदनाची गोष्ट आहे की आपल्या मागे आपल्या पत्नीचा हात आहे असं सांगणारे फार कमी असतात, परंतु या शैक्षणिक क्षेत्रात ज्ञानदानाचं पवित्र कार्य करीत असताना काय उणीवा जाणवल्या?
समाजाचा थोडासा सहभाग मिळायला पाहिजे, कमी मिळतो.
कमी मिळायला पाहिजे.
कारण आपल्याला कधी कधी असं वाटतं की म्हणजे मनापासून काम करावं, प्रतिसाद कधी कधी कमी मिळतो, त्या तेव्हा थोडीशी खंत वाटते की आपण एवढं जीव ओतून काम करतोय आणि त्याला प्रतिसाद जर मिळाला नाही तर, आणि असं झालेलं आहे एक दोन वेळा.
हं, हं. कमी आहे. खंत. हं. अच्छा.
हां,
नाही, प्रश्न असा आहे की आपण कुठे कमी पडतोय का, की समाज कमी पडतोय का, किंवा प्रशासन कमी पडतंय का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
समाजामध्येही कमीपणा आहे, प्रशासनामध्येही खूप मोठी तफावत आहे.
बरोबर.
कारण जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना प्रशासनामध्येही खूप सारे दोष आहे. कारण राजकीय क्षेत्रामुळे या प्रशासनावर म्हणजे थोडासा दबाव येत आहे आणि ती मोठी एक खंत आहे की
हं, हं. एक माझा एक मनातील प्रश्न आहे की उरलेले काही दिवस तुम्ही प्रभारी शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून कार्य केलं, त्या दरम्यान तुम्हाला शिक्षकांचा पाठिंबा कसा मिळाला?
पाठिंबा चांगला मिळाला. कारण माझ्याकडे उमरेड विभागाचं जे काम दिलं होतं शिक्षण विस्तार अधिकाऱ्याचं, त्याला मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि शिक्षकाच्या प्रतिसादामुळेच मी हे काम करू शकलो, याचा मला गौरवाची बाब आहे.
हं. करू शकलो. ही मोठी गौरवाची बाब आहे. एक माझा शेवटचा आणि अंतिम प्रश्न आहे. आयुष्याच्या दुसऱ्या इनिंगमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे, तर इथून तुमची सामाजिक सामाजिक आणि कौटुंबिक जबाबदारी, त्यानंतर समाजाशी बांधिलकी काय असेल?
सामाजिक कार्य करणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे.
अगदी बरोबर.
कारण जसं आता आपण आपल्या अर्निंगसाठी करतो तसं समाजासाठी माणसाने कार्य केलं पाहिजे. आणि मी माझ्या जीवनामध्ये अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. जे सी ए सारख्या ठिकाणी, कोल पॉवर फाउंडेशन, एखादी सोसायटी सोसायटीवर राहिलेलो आहे, स्वतःची माझी संस्था आहे.
हं, हं. अच्छा.
तर जी शैक्षणिक संस्था आहे तिला वाढवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि समाजामध्ये जे काही दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकांना पुढे आणण्याचं काम मी करणार आहे.
हं. अगदी बरोबर. धन्यवाद सर. आज.